नमस्कार, Agroshivarमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे सोमवार आणि सगळ्या आठवड्याचा जो ट्रेंड आहे बाजारभावाचा त्याविषयीची माहिती आपण जाणून घेणार आहोत. पण त्याच्या आधी एक महत्त्वाचं निवेदन आहे. दोन गंभीर गोष्टी नाशिक जिल्ह्यामध्ये घडल्या आहेत तणनाशकाच्या संदर्भात. दोन आठवड्यापूर्वी देवळा तालुक्यातल्या विठेवाडी गावामध्ये तणनाशक फवारणीमुळे सुमारे पंचवीस एकर शेत शेतीचं नुकसान झालं होतं. सुमारे दोन कोटींचं किमतीमध्ये त्याचं नुकसान होतं. तसाच प्रकार आता जो घडला आहे तो मालेगाव, देवळा, चांदवड आणि सिन्नर तालुक्यातल्या कळवण तालुक्यातल्या आणि सिन्नर तालुक्यातल्या सुमारे शंभरपेक्षा जास्त एकरवरच्या शेतीच्या बाबतीत घडला आहे. महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी संघटनेनं त्याची दखल घेऊन एक पुन्हा आंदोलन छेडायचा निर्णय घेतला आहे आणि ते त्या संदर्भात राज्याचे कृषी मंत्री आहेत त्यांना निवेदन दिलं आहे. तर I P L नावाची ही कंपनी होती आणि क्लो गोल्ड नावाचं हे तणनाशक आहे. हे फवारल्यानंतर सुमारे शेकडो एकर जमिनीवरचा हा कांदा नष्ट झालेला आहे. त्याची भरपाई आता शेतकरी मागत आहेत. एका याच्यामध्ये मी जसं म्हणालो की लागवडीचा खर्च जर सत्तर ऐंशी हजार येतो आणि शेतकऱ्याला त्यातून जर दीड दोन लाखाचं उत्पादन अपेक्षित असेल तर आता तुम्ही विचार करा की हे किती कोटींचं नुकसान आहे. हे किमान दहा ते पंधरा कोटींपेक्षा जास्त नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्यामुळे सर्वांना एकदा विनंती आहे की तणनाशकाचा वापर करण्यापूर्वी एकतर ते थोड्याशा प्लॉटवर म्हणजे एक एखादा दीड फूट किंवा दोन फूट जागेमध्ये पिकांवर ते फवारून बघा, त्याची चाचणी करून बघा आणि त्याच्यानंतर एक दोन दिवसानंतर थांबून मग त्याचे काय रिझल्ट येतात त्यानुसार पुढचा निर्णय घ्या. हे करताना त्यातले जे तज्ज्ञ आहेत, कृषी संशोधक आहेत किंवा इथे नारायणगावचं कृषी कांदा लसूण संशोधन केंद्र आहे, पिंपळगावचं विभागीय संशोधन केंद्र आहे, लासलगावचं विभागीय कांदा संशोधन केंद्र आहे, N H R D F आहे चित्तेगाव निफाड येथे, किंवा तुमच्या भागातलं जे कृषी विज्ञान केंद्र आहे, कृषी सहाय्यक आहेत, कृषी अधिकारी आहेत, या सगळ्यांची मदत घ्या आणि मगच पुढे कांद्यावर तणनाशक फवारताना किंवा कुठल्याही पिकावर तणनाशक किंवा औषध रसायन वापरताना एवढी काळजी घ्यायला पाहिजे. आत्ताच्या आता बाजारभावांचा जो विषय त्या संदर्भात आपण पुढे जाऊया. तर आज आहे सोमवार, दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आज लासलगावच्या विंचूर बाजारामध्ये जो कांदा आहे तो आहे बावीसशे रुपये. लासलगावला जो बाजारभाव आहे तो साधारण तेवीसशे पन्नास रुपये आहे. शनिवारी जेव्हा आठवडा संपला त्यावेळेस लासलगावचे जे बाजारभाव होते ते साधारण होते चोवीसशे पन्नास रुपये आणि मधली रविवारची आणि सव्वीस जानेवारीची सुट्टी गृहीत धरून आज जेव्हा सोमवारी पुन्हा बाजार सुरू झाले तेव्हा लासलगावला कांद्याचे बाजारभाव शंभर ते दीडशे रुपयांनी पडलेले दिसून येत आहेत. आता बाकीच्या ठिकाणचे बाजारभाव कसे ते एकदा सरासरी बाजारभाव आपण बघूया आणि मग आठवड्याचं विश्लेषण ते करूया.
कोल्हापूरला आज सरासरी अठराशे रुपये आहेत, अकोल्याला दोन हजार, छत्रपती संभाजीनगरला सोळाशे रुपये, चंद्रपूरच्या गंजवडला पंचवीसशे रुपये, राहुरीच्या बांबोरीमध्ये अठराशे रुपये, मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये जे बाजारभाव आहे ते वीसशे पन्नास रुपये आहेत सरासरी प्रति क्विंटल. साताऱ्यामध्ये आहेत एकवीसशेचा भाव, कराडमध्ये आहे तीन हजारचा, कारण इथे आवक कमी आहे, तीन हजार रुपये प्रति क्विंटल. सोलापूरला साधारण अठ्ठावीस हजार चारशे क्विंटल आवक झालेली आहे लाल कांद्याची आणि तिथे सरासरी जे भाव आहे एकवीसशे, कमीत कमी आहे तीनशे. बारामतीमध्ये आहे पंचवीसशे रुपये, येवल्यामध्ये आहे एकोणावीसशे रुपये, येवल्याच्या आंदरसूल बाजारामध्ये आहे दोन हजार रुपये, लासलगाव विंचूरचं बावीसशे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. नागपूरला आहे बावीसशे पन्नास रुपये लाल कांद्याला. सिन्नरच्या नायगाव बाजारामध्ये आहे बावीसशे रुपये, नाशिकच्या कळवण बाजारामध्ये आहे तेवीसशे रुपये, संगमनेरच्या बाजारात लाल कांद्याची आवक झाली दहा हजार पाचशे आणि आवक आहे बाजारभाव आहेत सोळाशे पन्नास रुपये. चांदवडला आहेत एकोणावीसशे ऐंशी रुपये, मनमाडला आहे एकवीसशे रुपये, सटाण्यामध्ये आहे वीसशे वीस रुपये, नेवासा घोडेगाव या ठिकाणी आवक झाली अकरा हजार चारशे चौऱ्याहत्तर क्विंटल ला, लाल कांद्याची, बाजारभाव सरासरी आहे पंचवीसशे रुपये. पिंपळगाव बसवंतच्या सायखेडा उपबाजारामध्ये लाल कांद्याला चार लाल कांद्याचा आज भाव एकदम वाढून तो चार हजार असं इथे दाखवतोय, अर्थात ते काय एकदा बघायला पाहिजे. देवळ्यामध्ये लाल कांदा गेलाय बावीसशे पन्नास रुपये, हिंगणा बाजार समितीमध्ये सत्तावीसशे पन्नास, नामपूरला एकोणावीसशे रुपये, नामपूर करंजाड, करंजाड विषयी मला कोणीतरी म्हणालं की आम्हाला त्याच्याविषयी सांगा, तर नामपूर करंजाड तालुका सटाणा जिल्हा नाशिक इथले बाजारभाव लाल कांद्याचे आहे दोन हजार रुपये सरासरी, इथे आवक झाली आहे साधारण दोन हजार क्विंटल. सांगली बाजारामध्ये जे आवक आहे फळे आणि भाजीपाला मार्केटमध्ये ती आहे चार हजार सातशे आणि बाजारभाव आहे दोन हजार सरासरी प्रति क्विंटल. पुण्यामध्ये आवक झाली आहे पंधरा हजार आठशे तेवीस क्विंटल आणि जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार, कमीत कमी चौदाशे आणि सरासरी जी आहे बावीसशे रुपये आहे. मागच्या आठवड्यात सोमवारी जेव्हा पुण्याचा बाजार उघडला तेव्हा साधारण हे बावीसशे रुपये होते. या आठवड्यातही बावीस रुपयेचा जो कल आहे तो टिकून असलेला दिसतो. पुण्याच्या खडकीमध्ये अठराशे पन्नास, पुण्याच्या पिंपरी बाजारात अठराशे, मोशी बाजारात सतराशे पन्नास, चाळीसगावला नागदर ना, नागद रोडला जे आहे ते एकवीसशे रुपये, नगरच्या कर्जत तालुका कर्जतमध्ये आहे दोन हजार रुपये, सोलापूरमधल्या मंगळवेढ्यामध्ये आहे सव्वीसशे रुपये. मंगळवेढ्यामध्ये नेहमीच जास्त बाजारभाव असतात, आवक तिथली कमी असते. कल्याणमध्ये एक नंबरच्या कांद्याला आज चोवीसशे रुपयाचा भाव मिळाला आहे. नागपूरल्या पा पांढऱ्या कांद्याला दोनशे क्विंटलची आवक झाली तिथे तेवीसशे पन्नास रुपये भाव मिळाला आणि पिंपळगावला पोळ कांद्याची एकोणावीस हजार आठशे म्हणजे साधारण वीस हजार क्विंटल आवक झाली. कमीत कमी आठशे रुपये, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये आणि सरासरी बावीसशे पन्नास रुपये बाजारभाव मिळाला. आता मागच्या आठवड्यात सोमवारी आपण बघितलं की जी आवक होती ती साधारण राज्यातली जी होती ती चार लाख क्विंटल होती. आता एकूणच देशभराची तीन आठवड्यांचं आपण बाजारभाव आणि त्याची आवक, कुठल्या राज्यात किती आवक झाली आणि त्यानुसार लासलगावला बाजारभाव कसे राहिले ते मी तुम्हाला सांगतो. त्याच्यावरनं तुम्हाला एकूणच बाजारभावाचं गणित आणि ते बाजारभाव कसे वाढतात कसे पडतात आणि या आठवड्याला काय अंदाज असेल हे तुम्ही स्वतःचे स्वतः काढू शकतात. मी फक्त तुमच्यापुढे आकडेवारी मानतो, ठीक आहे. तर दोन आठवड्याच्या तुलनेत मागील आठवड्यात कांदा आवक थोडीशी वाढली होती त्या याच्यामध्ये. तर वीस सोमवार दिनांक वीस जानेवारी ते रविवार दिनांक सव्वीस जानेवारी, माझ्यासमोर कॉम्प्युटरवर मी काही आकडेवारी काढून ठेवली होती ती मी तुम्हाला वाचून दाखवतोय. या काळात देशभरामध्ये एकूण तीन लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे एकोणसाठ टन एवढी कांदा आवक झाली. त्यामध्ये राज्यामध्ये सर्वाधिक म्हणजे एक लाख एकसष्ट हजार दोनशे पासष्ट टन इतकी होती. त्या खालोखाल गुजरातची कांदा आवक होती चौऱ्याहत्तर हजार सातशे पंच पंच्याण्णव टन. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये चौतीस हजार सातशे टन, मध्य प्रदेशमध्ये एकोणावीस हजार सहाशे टन, कर्नाटकमध्ये आवक झाली पंधरा हजार तीनशे मेट्रिक टन. आता अशी आवक असताना या सगळ्या म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये कांद्याचे बाजारभाव काय होते तर कमीत कमी तेवीसशे रुपये तर जास्त ते ते पस पंचवीसशे रुपये हे सरासरीमधले कमीत कमी सांगतोय. तर सरासरी तेवीसशे ते पस पंचवीसशे रुपये संपूर्ण आठवडाभर कांद्याचे बाजारभाव हे लासलगाव बाजार समितीमधले होते. आता त्याच्या आधीच्या बा आठवड्यात म्हणजे एकोणावीस जानेवारी रोजी संपलेल्या आठवड्यात म्हणजे मकर संक्रांतीनंतरचा हा काळ आहे, त्यावेळेस काय होतं तेव्हा सुट्टी होती त्यामुळे आवक कमी होती. तर किती आवक झाली तर संपूर्ण देशभरात तेरा जानेवारी ते एकोणावीस जानेवारी दरम्यान कांद्याची आवक ही कमी होती, ती म्हणजे दोन लाख चौसष्ट हजार तीनशे एकावन्न लाख तीनशे एकावन्न मेट्रिक टन. त्यात राज्यातील आवक होती एक लाख सव्वीस हजार मेट्रिक टन, जी मागच्या आठवड्याच्या तुलनेत कमी होती. गुजरातमध्ये चौवेचाळीस हजार, त्याच्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये पस्तीस हजार एकशे बत्तीस, मध्य प्रदेशमध्ये तेरा हजार सहाशे त्रेपन्न आणि कर्नाटकमध्ये सात हजार सहाशे एकोणावीस. आता कर्नाटक आणि गुजरातची जी आवक आहे आणि एकूण महाराष्ट्राची आवक आहे ती दोन आठवड्यापूर्वी म्हणजे संक्रांतीचा जो सण आहे त्यावेळच्या आठवड्यानंतर ती मागच्या आठवड्यात ती वाढलेली दिसून येईल असं याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल. आता इथे लासलगावमध्ये कांद्याच्या किमती होत्या कशा होत्या तर त्या कमी होत्या, त्या म्हणजे एकोणावीस हजार एक सॉरी एकोणावीसशे एकावन्न रुपये ते एक बावीसशे एकावन्न रुपये, म्हणजे कमीत कमी सरासरी भाव हे एकोणावीसशे रुपये दोन हजार रुपये, असं करत करत ते बावीसशे एकावन्न रुपयापर्यंत लासलगावमध्ये सरासरी बाजारभाव होते. याच्यानंतर पुन्हा त्याच्या आधीचा आठवडा काय तेही बघूया. सहा ते बारा जानेवारी या दरम्यानमध्ये त्यावेळेस आवक होती ही तीन लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे एकोणावीस मेट्रिक टन. त्यातली महाराष्ट्रातली आवक होती एक लाख अठ्ठ्याण्णव हजार, गुजरातमधली ही सहासष्ट हजार, उत्तर प्रदेशमधली पस्तीस हजार आठशे सत्तावीस मेट्रिक टन, मध्य प्रदेशमध्ये अठरा हजार सातशे एकोणसत्तर मेट्रिक टन, कर्नाटकची आवक होती सतरा हजार चोपन्न टन, ठीक आहे, मेट्रिक टन. तर या काळामध्ये लासलगावच्या किमती होत्या सतराशे ऐंशी ते पंचवीसशे पर्यंत, म्हणजे आठवडा संपत आला तेव्हा ती पंचवीस रुपयापर्यंत गेले. सरासरी किमती सतराशे ऐंशी ते अठराशे रुपये लासलगावमध्ये होत्या. तर ही आवक किती होती देशभरात? तीन लाख एक्क्याऐंशी हजार. त्याच्यानंतर ती घटली, त्यामुळे किमती वाढल्या. त्याच्यानंतर मागच्या आठवड्यात ती आवक थोडीशी वाढलेली आहे, पण किमती स्थिर राहिलेल्या आहेत. काही कारणांनी मागणी पण वाढली होती. याचं कारण मधल्या काळामध्ये होता मकर संक्रांत आणि पोंगलचा सण, त्या काळामध्ये मागणी वाढते, त्यामुळे आवक वाढलेली होती आणि निर्यातही व्यवस्थित सुरू होती. आता या आठवड्यामध्ये बाजार सुरू झाल्याबरोबर साधारण शंभर ते दीडशे रुपयांनी भाव कमी झालेले दिसत आहेत. काही ठिकाणी पुण्यासारख्या बाजारात ते टिकून आहेत, पण जरी असले तरी ते दोन हजारच्या आसपास आहेत. ही जी आवक आहे या पद्धतीनं, जसं मी तुम्हाला मागे सूत्र सांगितलं होतं आवकेचं, की ही जर आता तीन लाख किंवा त्याच्यापेक्षा कमी राहिली संपूर्ण देशभराची आवक तीन लाख टन, तर बाजारभाव टिकून राहतील. ती जर त्याच्या पलीकडे गेली तर ती बाजारभाव कमी येण्याची शक्यता आहे. पण सध्या तरी असं दिसतंय की आज साधारण संपूर्ण राज्यभराची जी आवक आहे सोमवारी ती साधारण दीड लाख मेट्रिक टनाच्या आसपास आहे. फायनल आकडा अजून आलेला नाही, ही मी तुम्हाला सायंकाळी पाच वाजेपर्यंतच सांगतोय. तर याच्यानंतर मंगळवारपासून कसा ट्रेंड होईल, कसा कांदा बाजारात येईल त्यानुसार ते ठरेल. पण आत्ताचं जरी असं दिसतंय की गुजरात आणि कर्नाटक इथे कांदा वाढताना दिसतो आहे. उत्तर प्रदेशमध्ये कांदा जो आहे साधारण पस्तीस ते छत्तीस हजार मेट्रिक टन आठवड्याला हा टिकून आहे तीन आठवड्यापासून, तो फार इकडे तिकडे असं झालेला नाहीये. महाराष्ट्रामध्ये मात्र कमी जास्त होतोय, पण तो सरासरी दीड लाख मेट्रिक टनाच्या आसपास तीन आठवड्यात ती आवक आहे. या आठवड्यामध्ये कशी आवक होईल, आता तर ती कमी दिसतेय, ती जर कमी तशीच राहिली तर बाजारभाव टिकून राहतील असं तुम्हाला अंदाज काढता येईल. तर या आठवड्यापुरतं आणि जे ट्रेंड आहे ते मी तुम्हाला सगळ्यांना सांगितले. येणाऱ्या काळामध्ये पुन्हा फेब्रुवारीच्या संदर्भातला जो व्हिडिओचा दुसरा भाग आहे तो आपण करूया. तोपर्यंत पुन्हा एकदा विनंती करतो की ज्यांनी लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि तणनाशक वापरताना पुन्हा एकदा काळजी घ्या. चार चार वेळा खात्री करून थोड्याशा प्लॉटवर एखाद्या फूटवर फवारून मगच तणनाशक वापरा.